तीस मार्चला मुंबई येथे होणाऱ्या पक्षाच्या गुढीपाडवा मेळाव्याच्या मार्गदर्शनाच्या दृष्टिकोनातून सांगली जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक सांगली सर्किट हाऊस येथे आयोजित करण्यात आली होती. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्र निर्माण सेनेला अपेक्षित यश जरी मिळालं नसलं तरी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याशी व मनसे पक्षाशी आपली बांधिलकी जपून आहेत. पक्षाचे कार्यकर्ते या मेळाव्याच्या तयारीसाठी लागले आहेत. या बैठकीस पक्षाचे नेते श्री बाबू वागसकर, सरचिटणीस श्री रणजित शिरोळे, श्री बाळा शेंडगे, जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत साहेब यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी जिल्ह्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.